मी आत्ता काय अनुभवतीये इथे अ, आळंदीला मंदिरामध्ये मी सांगू शकत नाही शब्दात. अ, माझ्यासाठी अ, समाधीचा क्षण आहे असं वाटतं. अम, प्रत्येकाची इच्छा असते की इथे येऊन आशीर्वाद घ्यावा, आपल्या गाण्यासाठी असेल, अ, आणि तो आशीर्वाद मला इथे मिळतोय असं मला वाटतं. या चित्रपटासाठी गाण्याची संधी जी मला मिळाली त्याबद्दल दिग्पाल लांजेकरांचे मनपूर्वक मी आभार मानते, कारण अ, आणि हा माऊलींचाच आशीर्वाद आहे असं मला वाटतं की इतकी अप्रतिम कंपोजिशन्स किंवा अप्रतिम अ, अभंग मला याच्यात गायला मिळाले. मुंगी उडाली आकाशी, धनु वाजे गुणगुणा आणि पसायदान ही तिन्ही गाणी अ, गातानाची अवस्था शब्दात न वर्णन करण्यासारखी आहे. कारण अ, मी मगाशी पण सांगितलं, या रेकॉर्डिंगच्या आधी साधारण आठवडाभर मी दुसरं कुठलंही गाणं रेकॉर्ड केलं नाही, कारण का मला असं वाटत होतं की नाही, ही खूप मोठी जबाबदारी आपल्यावर आहे अ, आणि ह्या गाण्यांना पूर्णतः न्याय देण्याची गरज आहे. कारण का आपण काय असतं, एरवीच्या रेकॉर्डिंगच्या वेळेला अ, वेगवेगळ्या मूड्समध्ये स्विच ऑन स्विच ऑफ करणं आम्हाला आतापर्यंत जमलेली गोष्ट असते, पण जेव्हा पसायदानासारखी गोष्ट येते तेव्हा घनू वाजे गुणगुणासारखा अभंग येतो, अ, तेव्हा असं वाटलं मला की याच्या आधी आपण साधारण काही रेकॉर्ड करू नये, संपूर्ण वेळ या गाण्यांच्या रेकॉर्डिंगला द्यावा. आणि कारण का थोडासा मूड बदलतो, थोडासा आपला एखादी जर आधी लावणी रेकॉर्ड केली किंवा आधी एखादं रोमॅन्टिक गाणं रेकॉर्ड केलं तर आपली मानसिकता, आपलं थिंकिंग थोडंसं वेगळ्या दिशेला जात असतं. म्हणून I made it a point की थोडी शांतता अ, असावी, त्याच्यावर एक विचार, चिंतन, मनन व्हावं आणि अ, उत्तम रिहर्सल करून उत्तम अ, ही गाणी रेकॉर्ड झाली. आणि पसायदान जे वारकरी संप्रदायात गायलं जातं त्या चालीचं पसायदान जे पारंपरिक आहे ते आम्ही या चित्रपटामध्ये घेऊन आलो आहोत, त्याची चाल. तर ते गाताना विलक्षण आनंद झाला आणि मला वाटतं माऊलींनी निवडलं की अ, तू हे पसायदान गावंस असं मला वाटतं आणि तो त्यांचा आशीर्वाद आहे. आणि घनुवाजे गुणगुणा ह्याची पण अ, अप्रतिम अ, चाल देवदत्त बाजीनी केलेली आहे, ती नवीन स्वरूपामध्ये ते पण गाणं तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि मुंगी उडाली आकाशी, ही तिन्ही गाणी आणि पूर्ण अल्बमच फार उत्कृष्ट दर्जाचा अल्बम झालेला आहे आणि या सगळ्याचं श्रेय संपूर्ण टीमला जातं. मी आव्हान एकच करेन की तुम्ही जरूर हा चित्रपट अ, चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण का अशा कलाकृती फार कमी वेळा घडतात आणि त्याचा आनंद तुम्ही जर मोठ्या पडद्यावर घेतला तर तुम्हाला साक्षात वारीला गेल्याचा आनंद किंवा माऊलींचा आशीर्वाद मिळ-, मिळ-, मिळण्याचा आनंद तुम्हाला नक्की मिळेल या चित्रपटाद्वारे, याच्या संगीताद्वारे. आ, आत्ताच आपण त्याचा अनुभव इथे सुद्धा घेतला, त्यामुळे, अ, भारावून टाकणारं असं हे वातावरण आहे. आणि आत्ताच आपण बघितलं की किती भक्तिमय वातावरण होतं. तर, अ, या पुढच्या आषाढीला किंवा येणाऱ्या प्रत्येक सणाला ही गाणी नक्कीच तुम्ही ऐकाल आणि याचा आस्वाद घ्याल आणि त्याच्यात दंग होऊन जाल असं मला वाटतं. खूप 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 वेगळा अनुभव आहे. आणि जेव्हा जेव्हा कुठलंही डिवोशनल गाणं माझ्याकडे येतं तेव्हा मला वाटतं तो एक आशीर्वादच असतो. मग ते ज्ञानेश्वर माऊलींचं गाणं असू देत किंवा साई भजन असू देत, गणपतीचं गाणं असू देत, ही गाणी गाताना एक वेगळी मानसिकता, एक वेगळं स्थैर्य आपल्याला कुठून तरी मिळत असतं, ते बळ कुठून तरी मिळत असतं. आणि मुख्यतः प्रचंड श्रद्धा असलेली मी व्यक्ती आहे. मग आपलं जे दैवत असतं त्याच्यावर आपली श्रद्धा असली की आपण त्या सुरांना शरण जातोच. तर मला वाटतं की तोच अनुभव मला या गाण्यांच्या वेळेला सुद्धा आला.